नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि सर्वप्रथम सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आत्ता वाजले सकाळचे पावणे सहा. तर आज आता खूप दिवसांनी ब्लॉग बनवला आहे आणि आता सध्या धावपळच चालू आहे. मुलीची शाळा झाली आहे सकाळी सात वाजताची आणि त्यांचे पेपर पण आहेत. आणि ठाणे जिल्ह्यात म्हणजे त्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी तिकडून आदेशच दिला आहे की सुट शाळा सकाळचीच ठेवायची मुलांची, म्हणजे वाढत्या उन्हामुळे. आणि बघा अजून चंद्र पण आहे, चंद्राचा छान असा मस्त प्रकाश आहे, उजाडलं पण नाही, पूर्ण काळोखच आहे. रस्त्याची लाईट पण आहेत. हे बघा आजूबाजूचे सगळे लाईट आहेत, अजून सूर्य आलेला नाही आहे आणि पावणे सहा वाजता अंधारच असतो. तर आता मी तिला सोडायला चालले. तर सोडायला जायचं म्हणजे आमच्या इथे अंडरग्राऊंडचं काम चालू आहे, त्यामुळे बस आतमध्ये येऊ शकत नाही, त्यामुळे तिला हायवेला सोडावं जावं लागतं. स्कूल बस तिथेच उभी असते, म्हणून तिला मी सोडायला चालले. तर इथून असं ब्रिजवरून जावं लागतं. तर हे बघा हा आहे मुंबई पनवेल हायवे आणि तुम्ही बघू शकता ब्रिजवरून चाललोय. आणि बघा अजून अक्षरशः रस्त्याची लाईट पण चालू आहे, एवढा काळोख आहे. जरा जरा तुम्हाला आता उजेड दिसते. तर शाहूची बस आहे ब्रिज खाली उभी. तर इथे आता सगळ्या बस लागतात. ही प्रायव्हेट बस आहे, स्कूल बस पण प्रायव्हेट आहे, शाळेची नाही. तर म्हणजे मुलांनाच नेते शाळेमध्ये. तर आता तिला सोडायला अजून मुलं कोणी आले नाहीत, आज पहिलाच दिवस आहे, त्यामुळे जरा आम्ही लवकर गेलो, मग बसायला वगैरे जागा भेटली पाहिजे आणि गोंधळ पण करतात मुलं, त्यामुळे मग म्हणलं जरा लवकर जाऊया. तर मी तिला बसवून आली आहे बसमध्ये, बरीचशी मुलं आली होती. आणि आता मी चालले आहे घरी. तर आता आत्ता आता थोडं थोडं उजाडायला लागले. आणि खाली आहे ट्रेन आणि ट्रेनच्या वरून आहे ब्रिज, तर ब्रिजवरून चालते. आणि इथे बघा असे छोटे छोटे मडे आहेत भाज्यांचे, मेथी, पालक, चवळी, माटाची भाजी वगैरे इथे लावतात ते भाजीवाले. तर आणि सगळीकडे म्हणजे मुंबईमध्ये सगळीकडे भाजी ही पटरीच्या बाजूलाच असते, तिथे छोटे छोटे मळे असतात आणि तिथेच बनवतात. तर आता मी घरी आले, छानपैकी आंघोळ वगैरे करून घेतली आणि मस्तपैकी मासेवाला आला होता, तर बोंबील घेतले. खूप दिवसांनी आज बोंबील बनवते. तर म्हणलं शाहू यायच्या आत बनवून घ्यावं, पण काय होणार नाही तोपर्यंत. शाहू काही लगेच येईल सव्वा दहा वाजता घरी. तर सगळं तयार करून घेतलं वाटण वगैरे आणि बोंबीलचं कालवण बनवून घेते झटपट. आमचं कांदा कांदा नाही, सुकी मिरची आणि खोबऱ्याचं वाटण असतं आमचं. तर ते छान मिक्सरला बारीक फाईन पेस्ट करून त्याचं वाटून घेतलं आणि फोडणीला घातले कालवण. तर आता ते छानपैकी उकळू देते आणि बोंबील मी ते मॅरिनेट करून ठेवले आहेत. आणि त्या म्हणजे बोंबील कसं त्यांना जरा वेळ ठेवावं लागतं मीठ वगैरे लावून मॅरिनेट करून, तरच ते म्हणजे थोडं कडक झाले तरच ते चांगले लागतात कुरकुरीत. आणि येताना कैरी घेऊन आले होते, म्हणजे सकाळीच एक दोन भाजीपालेवाले येतात मार्केटचे, तर त्यांच्याकडे छानपैकी आता शाहूला घेऊन येताना कैरी दिसली तर छानपैकी कैरी घेतली आणि कैरीतलं आज बनवलं कालवण. तर शाहू आता आली आहे आणि आता ती म्हणजे तिच्यासाठीच घेतलेली कैरी, तिला खायची होती म्हणून. तर बघा आता ती कैरी खाण्याची, आणि कैरी काही आंबट नाही आहे, तो जरा कमी आंबटवाला आंबा आहे, कैरी आहे ती. तर तिला देते आता मी आणि कालवणामध्ये पण घालते. आणि काल कैरीचं कालवण खूप मस्त लागतं.
बोंब कोकमचं तर काही नेहमीच खातो, पण कैरीचं पण कधीतरी खावं. तर आता कालवण उकळायला सुरुवात झाली आहे, तर त्यामध्ये घातले मी बोंबील. आणि कसं जास्त शिजवायचं नाही, बोंबील लगेच शिजतात, त्याच्यामध्ये काही जास्त काटे वगैरे नसतात, एकदम ते मासच असतं, तर ते जास्त वेळ शिजवायला नको. तर एक दोन उकळी आली आणि पाच मिनटं जरा शिजवेन आणि मग बंद करून ठेवेन. आणि इकडे मी बोंबील छानपैकी मॅरिनेट करून ठेवले, तर त्यासाठी आता मी मसाला जो वरून लावतात तांदूळ पिठी आणि बारीक रवा घेणार आहे त्याचं मिश्रण. हे बघा, बारीक रवा घेतला आणि थोडंसं तांदूळ पीठ घेतलं आहे. आणि आता त्यामध्ये घालणार आहे मसाले. आणि आधी मी अद्रक लसूण पेस्ट आणि कोकम थोडंसं लिंबू घातलेला पिळून आणि मीठ लावून छानपैकी मॅरिनेट करून ठेवलं होतं. थोडासा मसाला पण लावून ठेवला होता चर असा अगदी. आणि आता यामध्ये घातले मिरची पावडर आणि मीठ घालायची गरज नाही, आधीच मीठ लावलेलं आहे. तर छानपैकी लाल कलरचा असा छान हॅलोचा मसाला घेतला आहे मी फ्राय करण्यासाठी, ज्याने खूप मस्त असा कलर येतोय. तर आपलं आता कालवण पण छानपैकी उकळलेलं आहे आणि हे मॅरिनेट करून ठेवलेले बोंबील आहेत. तर बोंबील तळताना म्हणजे खूप एकदम व्यवस्थित आणि खूप मस्त टिप्स तळायला हवेत, नाहीतर मग करपतात किंवा तुटतात. तर बोंबील फ्राय करताना तेलाचं तापमान कसं एक एकदम जास्त पण नको, एकदम लो पण नको, मीडियम ठेवायला हवं. आणि बोंबीला छानपैकी मसाला लावून घ्यायचा. आणि सगळे बोंबील एकदाच नाही तळायचे, जर दोन दोन तीन तीन असं मरून कडून करून तळायचे. एकदाच तुटले तर मग ते तुटू शकतात. आणि छानपैकी आपले क्रिस्पी बोंबील तयार होतात. तर दोन ते तीन मिनिटात बोंबील तयार होतात. आणि जर आता आपण बोंबील घातलेत फ्राय करायला तर कसं एकदाच लगेच लगेच परतायचं नाही, थोडा वेळ ते शिजू द्यायचं, नाही तर ते तुटू शकतात. तर हे बघा, हे मी असे बोंबील घातलेले आहेत. तर आता मी त्यांना छानपैकी शिजू देते. तर थोडा आता दोन मिनिटं झाले आहेत, तर आता आपण बघूया त्याला परतून आणि जरा जरा हलवत राहायला हवं, जेणेकरून बोंबील सगळ्या सगळीकडून चारही बाजूने तळल्या जातील. आणि जर बोंबीलमध्ये आपलं पाणी असलं नाहीतर त्याच्यावर असं कुठले पण जड सामान ठेवून पण त्याचं पाणी काढता येतं, पण मी काही नेहमी असंच ठेवते. तर माझे पण नेहमी भाजले जातात, तर मला सवय झाली आहे तर काही नाही. पण जे नवीन असतात त्यांना अगदी सहसा सहजासहजी जमत नाही बोंबील तळायला, तुटतात किंवा मग भाजलेच जात नाही किंवा मग करपूनच जातात, असं असतं. तर हे बघा छानपैकी शिजलेले आहेत आणि जरा इकडून तिकडून हलवत होती मी मध्ये मध्ये. तर आता मी ते परतून घेते आणि लगेच घातल्यावर परतायचे नाहीत, अगदी दोन मिनटं तरी ठेवायचे, जेणेकरून खालचा भाग थोडा कडक व्हायला हवा, नाहीतर मग लगेच तुटू शकतात आपले बोंबील.
तर बोंबीलला कलर पण खूप मस्त आला हे बघा, असं हळूहळू आणि अगदी अलगद असे ते परतायचे आहेत. आणि हे बघा असे मस्तपैकी अख्खे अख्खे, नाही तर मग त्याचे तुकडे होतात किंवा म्हणजे तो पूर्ण मासच असतं त्यामध्ये आणि एकदम असं मऊ मऊ असतं, त्यामुळे ते लगेच खायला तर खूप मस्त टेस्टी लागतं, पण करायला जरा मेहनतच आहे. आणि एकदम एक्सपर्ट माणसं आत मला पण आत्ता आता जमायला लागले, नाही तर मला माझे तर एकदम करपूनच जायचे कधी कधी, नाहीतर तुटूनच जायचे. पण आता मी एक म्हणजे इकड तिकडचं बघून किंवा मग मोबाईल वगैरे मध्ये बघून बघून शिकले आता हळूहळू. आता मला आता एकदम परफेक्ट बनवता येतात. आणि बोंबील जरा हे मी ताजेच होते, त्यामुळे ताजे असले तर मग खूप मस्तच लागतात अजून. तर बघा हे हा एक जो भाजला नव्हता त्यामुळे जरा त्याचं वरचं मांस निघालेलं आहे, तर थोडं अजून भाजू द्यायचं. तर दुसऱ्या बाजूला मी परतून घेतलेला आहे. आणि बोंबील भाजताना बारीक रवा हा घ्यायलाच हवा, तेव्हाच आपले क्रिस्पी होतात बोंबील, नाहीतर मग एकदम असं सॉफ्ट होतात. आणि जर तेल आपलं चांगलं गरम असेल तरच आपले बोंबील कुरकुरीत होतात, नाहीतर अजिबात होणार नाही. आणि मग थोडे कच्चे लागणार किंवा कसं काय काय असं लागणारच. तर बाकीचे पण मी तसेच आता दुसऱ्या बाजूने मी परतून घेतले होते, तर ते छानपैकी शिजू देते आणि मग दुसऱ्या बाजूने फ्राय होईपर्यंत दुसरे पण मी तोपर्यंत मसाल्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर शा शाळेमुळे सध्या माझी खूपच धावपळ व्हायला लागली आहे. तर आज खूप दिवसातून व्लॉग बनवलेला होता, तर म्हणलं तो एडिट करायचा होता म्हणून दोन तीन दिवस झाले मी टाकलाच नव्हता. तर हे बघा बाकीचे बोंबील माझे आधीच घातलेले ते छान फ्राय करून झालेले आहेत आणि कसे बघा एकदम अख्खे राहिले आहेत, तुटले वगैरे नाही आहेत आणि जसे तसे राहिले आहेत. तर म्हणून जरा एकदम आपल्यामध्ये थोडं पेशन्स ठेवायला हवं ते भाजताना. आणि बोंबीलमध्ये जास्त पाणी पण नको राहायला, नाही तर मग ते पाणी उडतं अंगावर वगैरे, म्हणून थोडं लांबच राहायचं. असं तेलामध्ये पाणी टाकलं तर कसं उडतं तसं ते उडतं. तर माझं कालवण पण तयार झालेलं आहे, त्यामध्ये घालते छानपैकी बारीक कोथिंबीर. तोपर्यंत बोंबील पण तळले जातात आणि तोपर्यंत थोडंसं काम आहे ते करून घेते आणि नंतर मग कुकर लावते भाताचा आणि चपात्या बनवते गरम गरम आणि नंतर मग मुलीला सर्व करते छानपैकी. तर छानपैकी कालवण पण आपलं तयार झालेलं आहे आणि कोथिंबीर घातली तर कालवणाला तर एकदम वेगळीच म्हणजे टेस्ट पण भारी लागते आणि कलर पण खूप मस्त दिसतो. तोपर्यंत बोंबील पण भाजून आणि कैरी घातल्यामुळे तर एक नंबर भारीच आहे. आणि काय झालं विषय तर बोंबील छानपैकी भाजले गेलेत आणि विषय काय झाला तर लाईट गेलेली आहे, त्यामुळे व्लॉग आता इथेच थांबवते, नाहीतर काळोखामध्ये काय दिसणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.